नमस्कार, Sheetal Recipe Marathi तुमचं स्वागत आहे. आज आपण पोह्याचे कटलेट कसे करायचे ते पाहणार आहे. तर आपण साहित्य पाहूया. तर इथं मी एक बाऊल पोहे घेतलेत. आपण जे पोहे करतो ना ते घेतलेत, जाड पोहे. कोथिंबीर लागेल आपल्याला बारीक चिरलेली, हिरवी मिरची लागेल एक घेतली आहे मी कमी तिखटाची, कोबी लागेल इथं आपल्याला. तुम्ही भाज्या कुठल्या पण घालू शकता, ढोबळी मिरची, गाजर. रवा घेतला आहे, तांदळाचं पीठ घेतले, रवा घेतला आहे 1 चमचा आणि तांदळाचं पीठ 2 चमचे घेतलेलं आहे बाइंडिंगसाठी. चवीनुसार मीठ, आलं लसूण ठेचलेलं घेतलेलं आहे. लसूण मी 3-4 पाकळ्या घेतल्या आहेत आणि 1 इंचाला कमी आलं घेतलं आहे. चिली फ्लेक्स लागेल आपल्याला 1 चमचा, एक मोठा चिरलेला कांदा लागेल, बारीक चिरलेला कांदा, गरम मसाला अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा आणि चाट मसाला आपल्याला 1 चमचा लागेल. आणि आपला बटाटा तवर उकडतोय, बटाटा पण लागेल आपल्याला. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. पोहे इथं छान स्वच्छ धुवून घ्यायचे. इथं पोहे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण त्यात थोडंसं पाणी घालूया. आपल्याला जास्त कोरडे पण करायचे नाही आहे, थोडे ओलसरच ठेवायचे. आता मी हे एक 10 मिनटं असंच झाकून ठेवणार आहे. इथं एक मोठा बटाटा घेतलेला आहे. आता तो आपल्याला छान मॅश करून घ्यायचा आहे. पोहे छान आपल्याला आता मॅश करायचे, असे जरा करून घ्यायचे. पोहे छान मॅश झाले. आता आपण त्याच्यात हिरवी मिरची घालूया. साहित्य तुम्ही कमी जास्त करू शकता. भाज्या घालूया आता. इथं कोबी घेतला आहे, तुम्ही गाजर, शिमला मिरची घेऊ शकता. इथे कोथिंबीर घ्यायची आहे. आलं आणि लसूण ठेचलेलं घ्यायचं आहे. मीठ घ्यायचं आहे चवीनुसार.
चिली फ्लेक्स घ्यायचं आहे. तुम्ही इथं लाल तिखट जरी टाकलं तरी काहीच हरकत नाही. चाट मसाला 1 चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, हळद घालायची आहे आणि बटाटा आपल्याला उकडलेला बटाटा घालायचा आहे. बारीक चिरलेला कांदा. आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्या इथं हे छान मळून झालेलं आहे पीठ, तुम्ही पाहू शकताय. आता आपण तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आणि रवा घ्यायचा आहे. कुठला पण रवा तुम्ही घेऊ शकता, जाड बारीक घ्यायचा आहे आणि ते छान मिक्स करायचं आहे. त्यात आपल्याला आता थोडंसं मीठ घालायचं आहे, थोडंसंच घालायचं आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेऊया आपण. आता इथं आपल्याला शेप द्यायचा आहे कटलेटला. तुम्ही कुठला पण आकाराचा शेप देऊ शकता. मी इथं राऊंड असं देणार आहे. छोटे करा मोठे करा, तुमच्या ह्याच्यावर तुम्ही कसंही लहान मोठे करू शकता. तुम्ही इथं पाहू शकता हे असे आपल्याला करून घ्यायचं आहे. अजून एक दाखवते तुम्हाला. थोडं पाण्याचा हात घ्यायचा, लावायचा आहे थोडासा. खूप छान होतात हे कटलेट. मुलं भाज्या खात नाही, तुम्ही भाज्यासुद्धा यात ॲड करू शकता, पालक, मेथी. या प्रकारे आपण करून घेऊया. असेच मी सगळे करून घेणार आहे. या पद्धतीने आपले असे कटलेट करून घेतले. आता आपण कोटिंगसाठी त्याला तांदूळाचं पीठ आणि रव्याचं आपण मिश्रण केलेलं आहे ते लावणार आहे. त्याच्यामध्ये घोळून घ्यायचं आहे आपल्याला छान प्रकारे. असं पाहू शकता तुम्ही, हे असं आपल्याला करून घ्यायचं आहे. सगळे वडे असे करून घेणार आहे मी. या प्रकारे मी मस्त कोट करून घेतलं आहे. तांदळाचं पीठ आणि रवा छान घोळून घेतला आहे त्याच्यामध्ये. आता मी इकडं पॅन गरम करायला ठेवला आहे. आता तेल गरम होऊ द्या, आपण वाट पाहू थोडी. पाऊस पण खूप पडतोय, मस्त वाटतंय एकदम.
आपल्या इथं तेल पण छान तापलेलं आहे पॅनमध्ये. आता मी एक एक कटलेट सोडते आहे त्याच्यात. आपल्याला शालो फ्राय करायचं आहे, असं घालून घ्यायचं आहे. आपल्याला इथं छान गोल्डन ब्राऊन मस्त कटलेट करून घ्यायचे आहेत. आणि मस्त पाऊस पण पडतोय, असं गरम गरम आपल्याला खायची खूप इच्छा होती. भजी तर आपण सारखेच खातो, तर मग आपण असं कटलेट जर केलं तर खूपच छान मस्त गरम गरम कटलेट. आहा. आता आपण दोन्ही साईडने छान गोल्डन ब्राऊन करून घेऊया. आता आपण इथं पलटी करून घेऊ, पाहूया कसं झालंय ते. छान दोन्ही साईडने खरपूस भाजून तळून घ्यायचंय. तुम्ही इथं पाहू शकताय, इथं आपले मस्त कटलेट रेडी झालेले आहेत. आता मी मस्त सर्व करणार आहे. या प्रकारे मस्त इथं कटलेट सर्व केले आहेत, पोह्याचे कटलेट. तर आता मस्त पाऊस पण पडतोय, थोडंसं गरम खायची इच्छा होते, भजी तर आपण सारखेच खातो. तर हे कटलेट तुम्ही मस्त झालेले आहेत, वास पण खूप छान येतोय. तर रेसिपी आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.